नमस्कार, Ribha's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी एक पौष्टिक लाडूंची रेसिपी घेऊन आलेली आहे. तर हे लाडू जे एकदम सोप्या पद्धतीने आहेत, पंधरा ते वीस मिनिटात होऊन जातात आणि थंडीमध्ये खाण्यासाठी खूपच चांगले आहेत. तर ज्यांचं हिमोग्लोबिन कमी असतं त्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त रेसिपी आहे या लाडूंची. तर याच्याने हिमोग्लोबिन वाढतं, कारण याच्यामध्ये खजूर असते, गूळ असतो आणि शेंगदाणे असतात आणि लहान मुलांच्या हेल्थसाठी सुद्धा खूपच चांगले आहेत. तर चला तर मग आपण बघूयात याची रेसिपी काय आहे नक्की. चार इन्ग्रेडियंट्स मी इथं वापरलेले आहेत, खजूर, शेंगदाणे, गूळ आणि थोडंसं तूप. तर पहिल्यांदा मी इथं एक वाटी खजूर घेतलेली आहे आणि आता त्याच्यातल्या बिया सगळ्या काढून घेणार आहे. बिया नसलेली खजूरसुद्धा बाजारामध्ये मिळते, तुम्ही तीसुद्धा वापरू शकता. पण ही जी खजूर आहे ती मला फार आवडते, कारण याचं टेक्स्चर खूप छान असतं. अशी मी खजूर आणते कायम आणि त्यातल्या आता मी बिया वन बाय वन काढून घेणार आहे. अशा पद्धतीनं काढून घ्याव्यात आणि नंतर सगळ्या यातल्या बिया काढून झाल्यानंतर ही छान बारीक चिरून घ्यायची आहे खजूर, तुम्ही बघू शकताय. तर आता अशा पद्धतीनं सगळ्या बिया आपल्या काढून झालेल्या आहेत आणि त्या आता खजूर मी चिरून घेणार आहे. छान अशी बारीक आकारात कट करून घ्यायची. खूपच सोपी रेसिपी आहे ही. तर आपण खजूर कट करून घेऊन ती आता तुपामध्ये भाजून घेणार आहे. इथं आपण तूप जास्त नाही वापरायचं, फक्त खजूर आपली पॅनला चिटकू नये यासाठी दोन चमचे तुपातच ही खजूर भाजून घेणार आहोत आपण. तर मी खजूर कट करतेच आहे. चिरताना सुरीला खजूर चिटकू नये यासाठी थेंबभर तूप तुम्ही सुरीला लावून घेऊ शकताय, त्याच्याने काय होणार, खजूर चिकटणार नाही. आणि नंतर ती आपण तुपात मऊसूद होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. हे लाडू खूपच पौष्टिक आहेत, लहान मुलांसाठी तर खूप छान आहेत. आणि चॉकलेट आणि बिस्किट देण्यापेक्षा खजूरचे लाडू कधीही चांगलेच आहेत. घरचं खाणं खूप छान असतं, यासाठी मी तर घरी बनवलेलेच पदार्थ मुलांना खायला देते. आणि याच्यामध्ये आपण एक वाटी शेंगदाणे घेणार आहोत, ते भाजून त्याची फोलं काढून घ्यायची आहेत आणि त्या शेंगदाण्याचं छान असं ओबडधोबड कूट करून घेणार आहोत आपण.
तर इथे तुम्ही बघू शकताय मी कशा पद्धतीनं कूट करून घेतलेला आहे, जास्त बारीक केलेलं नाही आहे. तर चार इन्ग्रेडियंटपासून ही सोपी रेसिपी आणि पौष्टिक रेसिपी तयार होते. तर आता मी एक पॅन गरम करण्यासाठी ठेवते आहे. तर त्याच्यामध्ये दोन चमचे तूप घालणार आहे आणि ते छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जी चिरलेली खजूर आहे ती सगळी घालून छान ती खजूर मऊसूत होईपर्यंत भाजून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय इथे दोन चमचे तूप घातलेलं आहे आणि आता चिरलेली खजूरसुद्धा मी घालते. आणि आता हे सगळं मी छान मऊसूत होईपर्यंत भाजून घेणार आहे. आपण जसजसं भाजत जाऊ तुपामध्ये खजूर तशी ती मऊ होत जाते. जास्त पण भाजायची नाही आणि करपून द्यायची नाही खजूर. छान मंद आचेवर थोडा वेळ भाजून घ्यायची. एक दोन ते तीन मिनटं भाजली तरी बास होते. आता ही खजूर छान परतवून झालेली आहे. तर ही थोडी थोडा वेळ थंड होऊन द्यायची आणि नंतर ही खजूर एका मिक्सर जारमध्ये काढून छान वाटून घ्यायची. मी आता एका मिक्सर जारमध्ये काढलेला आहे खजूर आणि ते बारीक करून घेणार आहे. आणि पुन्हा तीच खजूर आपण आधीच्या पॅनमध्ये घालून छान परतून घ्यायची. म्हणजे बारीक केलेली खजूर आहे, आता मी ती पॅनमध्ये काढते. आणि मंद आचेवर आपण हे सगळं भाजून घ्यायचं. आता खजूर थोडी घट्ट झालेली असते गार झाल्यानंतर, त्यामुळे गॅस लावून थोडा वेळ मंद आचेवर भाजायची. आणि आता यामध्ये आता गूळ घालायचा आहे आपल्याला, तर मी फक्त अर्धी वाटी चिरलेला गूळ घालते आहे. एक वाटी खजूर घेतलेला त्यासाठी अर्धी वाटी गूळ बास होतो, कारण खजूरसुद्धा गोड असते. आता छान आपला हा गूळ विरघळू द्यायचा. दोन्ही एकजीव झालं मिश्रण की आपण याच्यामध्ये जो कूट करून ठेवलेला होता शेंगदाण्याचा तो घालणार आहोत. खजूर आणि कूट मी समप्रमाणात घेतले आणि गूळ फक्त अर्धी वाटी घेतला आहे चिरून. आता हे सगळं आपलं मिश्रण आपण एकत्र करून घ्यायचं आणि एकत्र झाल्यानंतर थोडं गा थंड होऊन द्यायचं आणि त्यानंतर आता आपण याचे लाडू बांधून घेणार आहोत. एकसारखे लाडू असे आपण बांधून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपले लाडू किती छान झालेले आहेत.
याचं टेक्स्चर खूपच छान आलेलं आहे आणि आता ते एकाच आकारामध्ये मी छान बांधून घेणार आहे. आता आपले लाडू, खजूरचे पौष्टिक असे लाडू तयार झालेले आहेत. तर ही रेसिपी खूपच सोपी आहे, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये एकदम हेल्दी अशी रेसिपी तयार होते. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसाठी माझं चॅनेल सबस्क्राईब करा. आजच्यापुरता धन्यवाद. Bye bye.